नमस्कार. या महाराष्ट्रात जे महायुतीचं सरकार आलं, तिघाडी सरकार, या सरकारनं सर्वसामान्य जनतेले फसवण्याचं काम केलं आहे. लोकांचं मतदान लोकायले भूल थापा देऊन केलेलं आहे. मार इलेक्शनमध्ये देवाभाऊनं मोठाल्या लंबाल्या गोष्टी केल्या का आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा करू, पण अजूनही यायनं शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नाही. आता अजित पवार म्हणते का शेतकऱ्यांनी, ठीक आहे, मार्च महिन्याच्या शेवट, एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत कर्ज भरा. म्हणजे तुम्ही घोषणा केल्या तर हे लोकायले फोकणाऱ्यात आणून केल्या आणि त्याचे मत पदरात पाडून घेतले आणि तुम्ही सत्तेत बसले गल्लोऱ्या खासाठी. जर असे तुम्ही गल्लोऱ्या खासाठी सत्तेत बसले असन, आम्हाला फसून आमचं मतदान घेतलं असन, तर आम्ही तुम्हाला सुखानं जगू देणार नाही. याच्यासाठी बच्चूभाऊनं आंदोलन केलं का शेतकऱ्याच्या कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव भेटला पाहिजे, दिव्यांगांना न्याय भेटला पाहिजे. दिव्यांग विभागाचा फंड कमी केला, ठीक आहे. दिव्यांग विभागाच्या ज्या योजना होत्या त्या योजनामधून पैसे लाडक्या बहिणीले वळवणं चालू आहे. SC STचे पैसे लाडक्या बहिणीसाठी वळवणं चालू आहे. याच्यासाठी हे आंदोलन आहे शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, कष्टकरी आणि दिव्यांगासाठी. आणि जो माणूस याच्या बाजून राहील त्याच्या बाजूनं, ठीक आहे, मी एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून उभा राहील, म्हणून कास्तकाराचं पोट्ट म्हणून बच्चूभाऊच्या सोबत मी उभा आहे. आणि असंच आंदोलन मी वर्धेत सुद्धा करीन. जर सरकारनं 2 दिवसाच्या आत निर्णय नाही घेतला तर मग माझं आंदोलन वर्धेत राहील आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातलं, जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन पेटलं पाहिजे आणि शासनाले जाग्यावर आणण्याचं काम करू, कारण त्यांना आपलं मतदान हे आपल्याला फसवून घेतलेलं आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे का या सर्व, ठीक आहे, फसवणाऱ्या लोकांनी, ठीक आहे, यांना याची बाजू दाखवणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण आपले मुद्दे मांडणार नाही तोपर्यंत हे सरकार त्याची बाजू संपवणार नाही. आज बच्चूभाऊची तब्येत बिघडली, बच्चूभाऊचा ब्लड प्रेशर वाढलं, शुगर वाढलं, पण मात्र सरकारचा एकही रिस्पॉन्सिबल माणूस, कलेक्टर किंवा पालकमंत्री इथं त्याची दखल घ्यायला आला नाही. ही लाजीरवाणी परिस्थिती आहे का मंत्री राहिलेल्या माणसाची उपोषणावर बसल्यावर शासन दखल घेत नाही. खरंच हे सरकार लायकीच आहे का? ठीक आहे, हा माझा मुद्दा आहे.